नमस्कार, मी संदीप. रायगड लोकसभा मतदारसंघात माणगावपासून 2 किलोमीटर आपण समोर आलोय, तर इथं एक बॅरिगेट दिसलंय. तिथं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 32 लोकसभा रायगड मतदारसंघ, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ, स्थिर सर्वेक्षण पथक. आता हे पथक, या पथकाचं काम आहे की ज्या गाड्या येतात रस्त्याने ये जा करतात त्या गाड्यांची चौकशी करणे, त्या गाड्यांची तपासणी करणे, त्या गाडीत पैसे आहेत का निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, त्या गाडीत काही हत्यार आहेत का, हे सगळं या विभागाचं काम असतं. मात्र या ठिकाणी जे दिसून आलेली परिस्थिती आहे ती अशी की गाड्या जात आहेत, तुम्ही बघताय गाड्या येत आहेत, पण कोणत्याही गाडीचं चेकिंग आता आमच्यासमोर या ठिकाणी झाले नाही आहे. इथं काही अधिकारी आहेत, ज्या अधिकाऱ्यांची इथं ड्युटी लागली आहे. अधिकारी फक्त एकच आहे, इथं कॅमेरा आहे, कॅमेरा पडलेला आहे आणि इथं एक सर आहे. सर, तुमचं नाव काय?
कृष्णा गंगाराम शिंदे.
काय कोणती पोस्ट आहे तुमची?
माजी कृषी पर्यवेक्षक, पथक प्रमुख.
पथक प्रमुख आहे तुम्ही. आता बघतोय गाड्या येत आहेत जात आहेत. तुम्ही सांगितलं दुपारी 2 पर्यंत वेळ असतो, 2ला अजून 15 मिनिटं टाइम आहे.
बरोबर आहे.
काय म्हणजे चेकिंग काय करताय मग तुम्ही?
आता ऐका, थोडं आता हिट आहे त्यामुळे थांबलोय, बाकी काही नाही.
पण या हिटचा फायदा लोक घेतील आणि पैसे घेऊन जातील असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, असं नाही. काय जाणार तो कसंही जाणार आहे.
हं?
थोडी शूटिंग दाखवू नका, आधी बंद करा आधी.
नाही नाही, पण नाही नाही, बंदच आहे. मला हे सांगा की आता ह्या एवढ्या गाड्या जात आहेत, यात जर पैसे हत्यार असतील तर तुमचं काम काय आहे? त्या तुम्ही चेकिंग का करत नाही?
हा, चेकिंग करतोय आता, सोबत कोणी नाही म्हणून थांबवलंय, बस, बाकी काही नाही.
तर यांच्या सोबत कोणी नाही आहे म्हणून यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चेकिंग थांबवलं आहे. सकाळी 6 ते दुपारी 2 असं हे म्हणतात की यांना वेळ दिलाय, सरकारी वेळ, की त्या वेळेत तुम्ही गाड्या चेक करा. पण आता 2 वाजायला आपण बघतोय 15 ते 20 मिनिटं बाकी आहेत, गाड्या जात आहेत येत आहेत, कोणत्याही गाडीची चेकिंग होत नाही आहे. म्हणजे त्या गाडीत हत्यारं जात असतील, त्या गाडीत पैसे जात असतील, तर ही जबाबदारी कोणाची, हा या ठिकाणी मुख्य प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.